आजच्या घडीला महाराष्ट्र म्हणजे वन्यजीव पर्यटनाची पर्वणीच. यामुळेच आज देशी आणि विदेशी पर्यटक महाराष्ट्रातील सहा व्याघ्र प्रकल्पांमध्ये पर्यटनासाठी आकर्षित होत आहेत. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प तर पर्यटकांच्या खास पसंतीचा आहे. अलीकडच्या काळात वनविभागाच्या अथक परिश्रमाने ताडोबातील वाघांची संख्या वाढली आहे. इथला रुबाबदार वाघ पाहायला तर पर्यटक खास गर्दी करतात. पण पर्यटकांच्या वाढत्या संख्येबरोबर ताडोबात कचरा देखील वाढत आहे. पर्यटक या सगळ्यांचा लाभ घेऊन निघून जातात, मात्र यामुळे मोठ्या प्रमाणावर कचरा निर्मिती होत असते. आणि या समस्येचं निराकरण केवळ पर्यटकांना मार्गदर्शक तत्त्वे आणि नियम लागू करून होणार नव्हतं, तर या समस्येच्या कायमस्वरूपी निराकरणासाठी गरज होती ती जनसहभागाची. ताडोबातील बफर क्षेत्रात एकूण पंच्याण्णव गावं येतात. या गावातील ग्रामस्थांमध्ये या समस्येबद्दल जागरूकता निर्माण करणं यासाठी अत्यंत गरजेचं होतं. ताडोबाची अर्थव्यवस्था पूर्णपणे पर्यटनावरच अवलंबून आहे. पर्यटकांच्या सोयीसाठी आणि स्वतःच्या उपजीविकेसाठी ताडोबामध्ये अनेक छोट्या मोठ्या खानावळी आणि होमस्टेचे विविध पर्याय आहेत. पर्यटक या सगळ्यांचा लाभ घेऊन निघून जातात, मात्र यामुळे मोठ्या प्रमाणावर ओल्या कचऱ्याची निर्मिती होत असते. वनविभागाच्या व्यवस्थापनाद्वारे यावर विचार केला आणि सुरुवात झाली एका क्रांतीची. वनविभागाच्या व्यवस्थापनाने काही स्वयंसेवी संस्थांसोबत येऊन झिरो वेस्ट ताडोबा उपक्रमाला सुरुवात केली.
आमचा झिरो वेस्ट ताडोबा ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत अ, इथे कार्य करत आहे. झिरो वेस्ट ताडोबामध्ये आमचा मोटो आहे फाईव्ह आर, ज्याच्यामध्ये अ, कमी, रिड्यूज, रियूज आणि रॉट म्हणजे कंपोस्टिंग असे काही त्याच्यात फीचर्स आहेत. आमचा विजन ओव्हरऑल असा आहे की जोही आपण वस्तू वापरतो किंवा जोही वस्तू वापरल्यानंतर जोही कचरा क्रिएट होतोय त्याची पूर्ण एक सायकल बसवायची, जेणेकरून तो आप निसर्गात इतर कुठे जाऊ नये आणि त्याचा खास करून वन्यजीवांना अ, काही धोकादायक होऊ नये. म्हणजे आधी कसं आपल्या आधीच्या काळामध्ये प्लास्टिकसारखी जास्त वेळ टिकणारी गोष्ट नव्हती, लगेच कुजणाऱ्या गोष्टी होत्या. इव्हन आपण कापड पण आधी कॉटनचे वापरायचो, जेणेकरून ते पटकन डिकम्पोज होऊन जायचे, त्यांचा असं काही हानी नाही व्हायची. बट प्लास्टिक आता प्रत्येकच गोष्टीत वापरला जातोय आणि त्याच्यामुळे तो डिकम्पोज नाही होत आणि त्याचा त्रास होतोय. सो आम्ही एक सायकल बसवतोय गावामध्ये प्लस टुरिस्ट प्लेस जे आहे तिथे, सो जेणेकरून त्या गोष्टी निसर्गात न जाता ते एका सायकलमध्ये येतील आणि त्याचा पुरेपूर व्यवस्थित वापर होईल, एक व्यवस्थित त्याची एक सिस्टम बसेल.
या उपक्रमाचं मॉडेल अगदी सोपं आहे. स्वयंसेवी संस्थांकडून ग्रामस्थांना सर्वप्रथम ओला, सुखा आणि धोकादायक कचरा म्हणजे काय हे समजवण्यात आलं. संस्थांद्वारे ग्रामस्थांना निळ्या, हिरव्या आणि लाल रंगाच्या कचरा कुंड्या देण्यात आल्या. कचरा कसा वेगळा करायचा याचं प्रशिक्षण दिलं गेलं. आता आपल्याला ताडोबात रोज कचरा गाडी फिरताना दिसते.
हमने ये project last year April twenty twenty two में स्टार्ट किया था, जिसमें हम लोगों ने सबसे पहले गांव में डस्टबिन डिस्ट्रीब्यूट करे, हमने अवेयरनेस क्रिएट किया, हमने वॉल पेंटिंग से, स्वच्छता कैंपेन से और हमने ग्राम पंचायत के माध्यम से, ग्राम सभा से, सभी के साथ मिलके, ग्राम पंचायत, यहाँ की E D C, eco development committees, इन सब के साथ मिलके हम लोगों ने यहाँ पे अवेयरनेस क्रिएट किया। और जन जागृति करने के बाद हम लोगों को यहाँ से काफ़ी अच्छा रिस्पॉन्स मिला। लोगों ने हमको शुरू में थोड़ा बहुत तकलीफ़ हमें आई, लेकिन काफ़ी लोगों ने हमें बहुत सपोर्टिव तरीके से इस प्रोजेक्ट को हम लोग आगे लेके गए हैं लोगों के सपोर्ट से।
ग्रामस्थ जमा झालेला कचरा नियमितपणे गाडीत टाकतात. पण केवळ कचरा गोळा करून होणार तरी काय, तर या कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन देखील व्हायलाच हवं. ही गरज लक्षात घेता गावांमध्ये गोळा केलेला कचरा कंपोस्ट करण्यासाठी शेड उभारले गेले. या कचऱ्याच्या वासाने ग्रामस्थांना आणि मुख्यत्वे पर्यटकांना त्रास होणार नाही यासाठी कंपोस्टिंग शेडमध्ये जमा कचऱ्यावर रासायनिक प्रक्रिया देखील केली जाते. पुढे या कचऱ्यापासून निर्माण होणारं खत विकायची योजना देखील प्रस्तावित आहे. पर्यटकांच्या उत्तम सुविधेसाठी ताडोबामध्ये अनेक रिसॉर्ट्स आहेत. या रिसॉर्ट्स मालकांशी सुद्धा चर्चा करून त्यांना देखील कचरा व्यवस्थापनाच्या उपक्रमात सहभागी करून घेण्यात यंत्रणेला यश आलंय. कित्येक रिसॉर्ट्स मालकांनी सुद्धा त्यांच्या परिसरात कंपोस्टिंग शेडची उभारणी देखील केली आहे, हे विशेष.
ताडोबामध्ये जे पर्यटन संख्या फार प्रमाणात वाढत आहे, त्याबरोबरच वेस्टचं प्रमाण पण फार वाढतं आहे. आणि या वेस्टचं आपण जसं गव्हर्मेंटची जिम्मेदारी जी घेत आहे गव्हर्मेंट की या वेस्टपासून कंपोस्ट बनवायचं हे सगळं, तर त्याच्यात आपल्या आपल्या रिसॉर्ट ओनरची पण काही जिम्मेदारी आहे जी आपण पण पार पाडायला पाहिजे. आणि सर्व वेस्ट या एक उपक्रम जो राबवला आहे तो खूप सुंदर राबवला आहे.
झिरो वेस्ट ताडोबा उपक्रमाअंतर्गत केवळ कचरा व्यवस्थापन होत नसून स्थानिक जनतेसाठी रोजगार निर्मिती देखील होत आहे. कचरा गाडी चालक, कंपोस्टिंग शेडमध्ये काम करणारे कर्मचारी हे स्थानिक ग्रामस्थ असून त्यांना यासाठी मानधन देखील देण्यात येतंय.
इथे काम करून पर्यावरणाचं रक्षणही होतात, सोबतच गावाची स्वच्छताही होतात आणि आम्हाला रोजगार पण मिळतात.
झिरो वेस्ट ताडोबा हा खऱ्या अर्थाने एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे.
वनविभाग, स्वयंसेवी संस्था, ग्रामस्थ आणि पर्यटन व्यावसायिकांच्या एकात्मिक प्रयत्नातूनच हा उपक्रम यशस्वी होताना दिसतोय आणि ताडोबाची वाटचाल पर्यावरणपूरकतेकडे होते आहे.